तर विषय असा आहे मुळात मित्रांनो की मी दुपारी एक व्हिडिओ बनवला होता की गल्ल्यातलं पैसे चोरीला गेलं, पण तो व्हिडिओ एवढा पण काय सिरियस नव्हता की त्या व्हिडिओमुळे कोणाचं मन दुखेल किंवा भावाला वाईट वाटेल, अशा म्हणजे माझा कुठलाच हेतू नव्हता त्या व्हिडिओद्वारे कोणाचं मन दुखवायला. मी जस्ट पैसे टाकण्यासाठी पिहूला आणि कृष्णाला पैसे दिले होते आणि पैसे टाकायला आम्ही गल्ला काढला. त्या गल्ल्याला एक छिद्र दिसलं मला, जे की चाकूने वगैरे कापून ते जसं की पैसे वगैरे कोणीतरी काढल्यात असं मला वाटलं. आणि मग मी ती व्हिडिओमध्ये बोललो आणि त्याच्यामध्ये आई बोलली की ओमा आणि कृष्णा हे दोघंजण नेहमी बरोबर असतात आणि एकत्र आले की काय ना काय उचापात्या करत राहतात. आणि हिकडल्या घरी आले की ती कृष्णा ओमा ओमा कृष्णाला म्हणतो की तुझा गल्ला घेऊ आपण, तुझ्या गल्ल्यात किती पैसे बघूया वगैरे, आपण दुकानाला जाऊया, या अशा गोष्टी त्यांच्यामध्ये होत राहतात. मग आई असं म्हणली की त्याने केलं असेल, पण छोटी मुलं आहेत शेवटी ती. आणि मी कृष्णाला विचारलं तर कृष्णा म्हणला आम्ही काय असं केलं नाही. आणि लगेच समजतं की कृष्णा खोटं बोलतोय का खरं बोलतोय ते. आणि त्याच्यातून मला समजलं की कृष्णा खोटं बोलत नाही, हा खरंच बोलतोय. उलट कृष्णा तर एवढा चतुर होता की तो मला म्हटला की पप्पा तसली मशीन आणा, खोटं बोल खोटं खरं खोटं करण्याची मशीन घेऊन या. पण त्याची काय आपल्याला गरज नाही, आधी काय मोठा विषय नाही, लय छोटा विषय. छोटा पोरांचा गल्ला होता, त्याच्यात किती अडीच तीन हजार रुपये होते, पाचशेचे एक दोन नोटा दोनशेच्या काय नोटा गेले तर. आणि मला असं म्हणजे आमच्या आप्पाची सवय आहे की पैसे घेतले तरी नाही म्हणण्याची सवय, आणि घेतला असेल आप्पानेच, त्यामुळे मी काय विषय जास्त लांब होत नाही, तिथं सोडून दिला होता विषय. असं बऱ्याच वेळा झालं आमच्या आप्पाचं वगैरे. पण त्या व्हिडिओचं वाईट वाटलं बावड्याला की त्याने व्हिडिओ बघितला आणि त्याने डायरेक्टच म्हणलं की माझ्या मुलांवरती पांडूने आळ घेतला की चोरीचा, की डायरेक्ट म्हणजे मी म्हणजे आईनं घेतला असं. आई म्हणली की पोरांनीच वगैरे गल्ला वगैरे फोडला असेल वगैरे. आणि त्यांनी पण त्याचा गल्ला बिल्ला काढून दाखवला सगळ्या गोष्टी. म्हणला माझ्याकडे पण ही गल्ला आहे, कृष्णा पण इथं येतो, तो पण गल्ला चार चार वेळा उचकतो, पैसे काढतो, मोपतो वगैरे. मग बाकीच्या गोष्टी मला असं म्हणायचं की ती मग कृष्णाने पण त्यातले पैसे वगैरे घेतले का नाही. कृष्णाला पण घाण सवय की खालीच्या घरी गेल्या की ती वहिनीला वगैरे खूप त्रास देतो, बावड्याला सारखा म्हणतो की काका चला दुकानाला खायला वगैरे आणायचे. आणि वहिनी तर एवढ्या वैतागून जातात कृष्णाला की वहिनी म्हणजे एखाद्या पोर एखाद्याच्या पोराला किंवा दुसऱ्याला आपण ती गेल्यावरती आपण म्हणतो की बाबा पोरगा लय त्रास देतं, नसतं इथं आलं तर बरं झालं असतं, असं आपण गेल्याच्या नंतर पाठीमागे म्हणतो. पण वहिनी चक्क तोंडावरती म्हणतात की कृष्णाला इथं कशाला आणलं, उगच आणलं, ती असला की माझ्या अंगातनं जीव गेल्यासारखा होतं, म्हणजे तो आला की मला धाडकेच भरती, त्याला इथं आणत जाऊ नका. सरळ किती तर वेळा आईला म्हणल्यात वहिनी आणि कृष्णाला सुद्धा म्हणल्यात आणि माझ्या देखता सुद्धा अशा काही गोष्टी झाल्या. तर तरी सुद्धा मी कृष्णाला खवळत असतो, कृष्णाला खालच्या घरी जास्त जाऊ नका, कारण ओम आणि कृष्ण एकत्र असले की एवढी येड्यावणी करतात, मला माहिती आहे. त्या दिवशी पण ओ- ओमावरती आलता, एवढी एवढी कडकड कडकड करत होती. मी दोघांना मारले, कृष्णाला मारलं आणि ओमाला पण मारलं. राधा तेवढी समजूतदार आहे, ती शांतपणे बसते, कारण ती आता मोठी आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीचा अर्थ असा नाही की बाबा ते कु- त्यातले गल्ल्यातले पैसे ही ओमानीच काढले असतील, पण बावड्या स्वतःच काहीतरी गोष्टी अंगावरती ओढून घेतो आणि ह्या गोष्टी बोलतोय उगा नाही त्या, म्हणजे ज्या गोष्टी घडल्याच नाहीत किंवा ज्या गोष्टी आपल्या विचाराच्या बाहेर आहेत त्या गोष्टी बोलून जातो बावड्या. कधी कधी आईलाच म्हणतोय, तुला त्याचा संसार लय अं, प्यार आहे का, त्याचाच परपंच करते का, तुला दुसरा पण पोरगा आहे की दोन दोन पोरांना जन्म दिला की बारक्याच पोराचा लय तू कौतिक करते, त्याच्याकडेच राहते, त्याचीच लेकरं बाळ सांभाळते. अशा गोष्टी आईला सुद्धा बावड्या काय काय त्या व्हिडिओमध्ये बोलला गेलेला आहे. मग मला बावड्याला एवढं सांगायचं की बाबा ह्या चोरी बिरीचा काय एवढा विषय नाही, ही किरकोळ विषय आप्पाने घेतले असतील. आता वरनं ते आप्पाचा वेगळाच राडा कुठं नसतो या आप्पाला आमच्या तर काय आता कसे स्वतःचं दात आणि स्वतःच होटा असं म्हणल्यासारखं झालं या, कारण आमच्या आप्पा एकदम लहान पोरासारखं करतात, अं, काय त्याला म्हणतात, सेन्सलेस असल्यासारखं करतात आमच्या आप्पा. जबाबदारी नावाची काही म्हणजे गोष्टच नाही आमच्या आप्पाकडे. आपल्याला फॅमिली आहे, आपल्यावरती जबाबदारी आहे, आपल्याला सुना आहे, पोर आहेत, नातवंड आहेत, घरदार आहे, दुसरीकडे राहतो, ह्या त्या गोष्टी म्हणजे बऱ्याच काही गोष्टी, सगळ्या गोष्टी आप्पा कॅज्युअली घेतात. आणि आईचे पण कितीतरी वेळा आप्पाने पॉकेटमधनं पैसे काढून घेऊन गेले. तर त्या दिवशी पण आप्पा आईसंग भांडून जिंतीवरून आलं होतं इकडं. आईचे पैसे त्या पॉकेटमध्ये पिशवीमध्ये साडीखाली ठेवले होते. आप्पा तशी साडीची पिशवी घेऊन आलते, आप्पाला माहितीच नाही आईचं पॉकेट त्या पिशवीमध्ये आहे पैशाचं. आणि इथं आल्याच्या नंतर आईने मला फोन करून सांगितलं की माझं पॉकेट तिथं पैशाचं आहे, आप्पाच्या हाती लागू देऊ नको. ही गोष्ट आप्पाला कुठून कळाली काय माहिती, आप्पाने पटकीने येऊन त्या पिशवीतलं सगळ्या साड्या वगैरे उचकाटून पाकिट घेऊन पैसे गायब केले आईचे. बऱ्याच वेळा म्हणजे अशा काही गोष्टी झाल्यात, घरच्याच गोष्टी तर सांगू नाही पण सांगतोय, अशा गोष्टी होतात घरी. त्याच्यामुळे मी मेंटली डिस्टर्ब खूप असतो ह्या असल्या वातावरणामध्ये. मग सकाळी पण असा विषय झाला, त्याच्यामुळं मला असं वाटलं की मग आता अ, पैसे गल्ल्यात कसं कधी मध्ये सासूला दहा बारा हजार रुपये असतात दोन चार दोन तीन महिन्यामध्ये, असं काहीतरी महिन्या दोन महिन्यात. <coughs> मला असं वाटतं की पिहूचं एखादा अकाउंट काढा सुकन्या योजना म्हणून. मला मगाच्या व्हिडिओच्या खाली कमेंट आल्या बऱ्याच की सुकन्या योजना असती मुलींची वगैरे दहा वर्षाची, पंधरा अठरा वर्षाची लग्नाच्या वयापर्यंत. मग तोपर्यंत आपल्याला जेवढं सहन होईल तेवढं तुम्ही पैसे टाकू शकता. मग कमीत कमी महिन्याला दहा हजार रुपये मी पिहूच्या नावावरती टाकेल असं मी तिचं अकाउंट ओपन करावं असं वाटते. मग ते सुकन्या योजना म्हणजे बहुतेक पोस्टामध्ये करायची असते का बँकेत कुठल्या करायची असते माहीत नाही. मी त्याची चौकशी करून त्याचं लवकरच अकाउंट ओपन करून पिहूच्या नावावरती मी कमीत कमी दहा वर्ष तरी पैसे दहा हजारांनी म्हटलं तर किती होत्यात, जवळजवळ पंधरा लाखाच्या वरती होत्यात. मग त्या पंधरा लाखाचं व्याजाला व्याज करून पंधराचे डबल पण भेटू शकतात आपल्याला दहा वर्षाचा. तोपर्यंत दहा वर्षात तीस लाख रुपये होऊ शकतात. मग तसा विचार चालू आहे माझा. तर भावड्याला एकच सांगणं की बाबा गैरसमज करून घेऊ नको, उगाच चोरीचा आळबीळ काय नाही आहे म्हणावं, नॉर्मल गोष्ट आहे. जस्ट मी आपले कॅज्युअली व्हिडिओ बनवता बनवता या सगळ्या कोइन्सिडेंटली गोष्टी घडलेल्या आहेत सगळ्या, जाणून बुजून कुठली गोष्ट केलेली नाही आहे. आणि लईच कृष्णाचा ताप होत असेल तर मी त्याला इथून पुढं पाठवत नाही, हाणून मारून त्याला घरीच बसवतो. आणि वहिनींना पण लई ताप होत असेल तर म्हणजे कुणालाच पाठवत नाही, पोरांना लेकरांना. आणि राहिला विषय आईचा तर आई म्हणजे आई ही सम आई ती शेवटी, बारक्याकडे राहू नाही तर मोठ्याकडे राहू, तिची मर्जी आहे, तिला जिकडे राहू वाटेल तिकडे राहा. बाकीचा विषय राहिला आमच्या आप्पांचा, तर आमचा आप्पा आप्पाच काय नाही, जिकडं गुलाल तिकडे चांगलं असतं या. आता मग आपण एखादा विषय सांगितले त्याच विषयाला लागून काय पण गोष्टी होत आता. ते विषय सोडला, दुसरा विषय सांगितले. आता आमच्या आप्पाला मी गाडी पण घेऊन दिली. आमच्या आप्पाची गोष्ट सांगायची म्हणजे गाडी आमच्या आपाकडे एकही टिकली नाही आत्तापर्यंत. आमच्या आपाने वीस पंचवीस गाड्या बदलल्या असत्याला, पण एकही टिकली नाही. वर्ष दोन वर्षाच्या आत हायच तिचा काहीतरी घोटाळा नाही तर विकून टाकायले. त्याच्यामुळे टेन्शनमध्ये येऊन मी एक नवीच गाडी घेऊन दिली आपल्याला, आणि ती झाली पण नील पण झाली ती गाडी. आणि गेलेत आता मोकार मस्तपैकी पेट्रोलला फोन करतात, पेट्रोल टाकाय पैसे देऊन निवांत फिरत राहते. आता कशाची जबाबदारी नाही. आणि काय आता अजून बोलावं, जाऊ द्या, असू द्या. उकडायला लागले गाडीचा इशी वर करा नाही, गाडीचा खर्च महाग. एखाद्या जबाबदारी व्यक्तीलाच सगळ्या गोष्टीचा त्रास होत असतो, माहिती त्याला कसा खर्च करायचा, कसे हप्ते भरायचे, कसं घर चालवायचं. आणि मी ह्या घरातली जबाबदारी व्यक्ती आहे असं मला वाटतं. चार चार चला बाय बाय. आलो होतो खाली बारामतीत, चाललोय आता घरी. उद्या जायचं आहे आम्हाला स्वीटीकडे सकाळ सकाळ.